नमस्कार मंडळी. भाद्रपद महिन्याची शुक्ल तृतीया, पहाटेचं शांत वातावरण, अंगणामध्ये ओल्या मातीचा सुगंध आणि दूरवरून मंदिराच्या घंटांचा नाद. या दिवसाला हरतालिका म्हणतात, पण त्यामागची कथा फार कमी लोकांनाच माहीत असतं. आज आपण जाणून घेऊया एका देवीची अनोखी गोष्ट, जिने आयुष्य बदलणारं व्रत केलं आणि तिच्या भक्तीने शंकरही प्रसन्न झाले. पुढे या दिवशी असे कोणते गुपित विधी केले आणि कोणते रंग परिधान करावे हे सर्वच गोष्टी आज आपण उलगडणार आहोत. ही कथा केवळ प्राचीन नाही, तर आजही लाखो स्त्रियांना प्रेरणा देणारी आहे. पुढचं ऐकलं नाही तर एक महत्त्वाचं गुपित तुम्ही चुकवाल, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. पार्वतीने लहानपणापासूनच शंकराला पती म्हणून मनाशी धरलं होतं. तिच्या वडिलांनी मात्र वेगळ्या ठिकाणी विवाह ठरवला होता, पण पार्वतीने स्वतःच्या श्रद्धेला न्याय देण्याचा निश्चय केला. तिची कथा आपल्याला शिकवते की दृढ निश्चय आणि भक्तीने कोणतेही ध्येय साध्य करता येतं. पण पार्वतीने पुढे जे केलं ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल आणि हेच हरतालिका व्रताचं मूळ कारण आहे. पार्वती आपल्या सखींसोबत जंगलात गेली. निर्जला उपवास, पाण्याचा एक थेंबही न घेता ती शंकराचं ध्यान करू लागली. काट्याकुट्यात बसून प्रखर उन्हातानात डगमगली नाही. ही कठोर तपश्चर्या म्हणजेच हरतालिका आणि तीच हरतालिका म्हणून ओळखली जाऊ लागली. तिच्या या तपस्येनंतर जे घडलं त्याने इतिहासच बदलला. हे पुढे सांगतेच, पण आधी त्या व्रताचा अर्थ सांगून घेऊया. हरतालिका व्रत म्हणजे फक्त पतीसाठी व्रत नाही, तर मनाची शुद्धता, इच्छाशक्ती आणि आयुष्यामध्ये धैर्य आणण्यासाठी हे व्रत आहे. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात आणि अविवाहित मुली योग्य जोडीदारासाठी व्रत करतात. हा दिवस श्रद्धा आणि आत्मविश्वासाचा असा एक उत्सवच आहे. या दिवशी कोणता रंग परिधान केला तर विशेष मंगल लाभ भेटतो आणि एक गोपनीय उपाय आपण जाणून घेऊया. हरतालिकेच्या दिवशी हिरवा, पिवळा किंवा केशरी रंग घालणे अत्यंत शुभ मानलं जातं. हिरवा रंग समृद्धीचा, पिवळा रंग मंगलाचा आणि केशरी रंग हा आध्यात्मिक ऊर्जेचा आहे. काही ठिकाणी रात्री जागरण केल्यास पार्वती स्वप्नात दर्शन देते असं देखील लोकांचा विश्वास आहे. हे फक्त विश्वास नाही, यामागे एक मानसिक कारण देखील आहे आणि एक उपाय आहे जो अनेकांनी करून पाहिला आहे, तो आपण लवकरच जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. व्रताची सुरुवात पहाटे स्नान करून अंगणामध्ये मातीचा किंवा वाळूचा शिवपार्वतींचा मांडव करून होते. त्यावरती फुलं, फळं, अक्षदा अर्पण करतात. प्रत्येक ठिकाणी पूजा करण्याची पद्धत ही वेगळी असते. काही ठिकाणी चौरंगावरती, पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकून त्यावरती ज्या दोन जोडी आहेत म्हणजेच पार्वती आणि तिची सखी हरतालिका यांची मूर्ती ठेवली जाते. वाळूची पिंड तयार केली जाते. सगळ्यात पहिलं गणेशाची आपण पूजा करून घेतो. त्यासोबत 5 विड्यांची पाने ठेवतो, एक कलश स्थापन करतो आणि पंचोपचार त्यांची पूजा करतो. त्यानंतर हरतालिकेची आरती करून जागरण करून नैवेद्य दाखवला जातो. विवाहित स्त्रिया किंवा ज्या महिला या व्रत करणार असतील त्या निर्जल उपवास करतात. शिवपार्वतीला हिरवी बांगडी अर्पण करा आणि हरतालिका कथा ऐकल्यानंतर 5 वेळा ओम नमः शिवाय नावाचा जप करा. दुसऱ्या दिवशी ती बांगडी एखाद्या सखीला किंवा गरजू व्यक्तीला तुम्हाला दान करायचे आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय जर केला तर तुमच्या विवाहामधील काही ज्या अडचणी असतील त्या नक्की दूर होतील आणि दाम्पत्यामधील ताण देखील कमी होईल. ज्यांचे विवाह होत नाहीत त्यांनी हा उपाय करून पहा. त्यांच्या सखीसाठी एक बांगडी तुम्ही नक्की द्या आणि या उपायाने कित्येकांना विलक्षण अनुभव देखील आलेला आहे. त्यामागील एक सत्य घटना देखील आहे जी तुम्ही ऐकू शकता. अनेकांनी हरतालिका पाळून इच्छित जोडीदार मिळवला आहे, वैवाहिक आयुष्य सुखी झालं आहे असं देखील अनुभव यांनी सांगितले आहेत. एका मुलीने हे व्रत करून अडकलेलं लग्न जमवलं अशी देखील कथा सांगितली जाते. ही कथा आपल्याला दाखवते की श्रद्धा आणि निष्ठा काळानुसार कधीही संपत नाही. ही फक्त परंपरा नाही तर मानसिक ऊर्जेचंही साधन आहे. यामागे विज्ञान काय सांगतं ते आपण जाणून घेऊया. उपवास शरीराला शुद्ध करतो आणि मनाला धैर्य देतो. ध्यानाने एकाग्रता वाढते. हिरवा रंग मानसिक शांतता देतो. त्यामुळे हरतालिका फक्त धार्मिक विधी नाही तर जीवनामध्ये सकारात्मकता आणण्याचे एक साधन आहे. मग प्रश्न आहे, आजच्या काळामध्ये हे व्रत आपण कसं करू शकतो? जर वेळ नसेल तर काय करायचं? तर व्यस्त जीवनामध्ये पूर्ण उपवास न करता दिवसात साधं उपवासाचं अन्न घेऊन देखील तुम्हाला व्रत करता येतं. महत्त्व आहे श्रद्धेचं. शिवपार्वतीचं स्मरण, कथा आणि जागरण हे केलं तरीही चालतं. तुम्ही कथा ऐकली तरीही तुम्हाला तेवढंच पुण्य मिळतं. त्यामुळे कोणताही मनामध्ये विचार न करता तुम्हाला जर मनापासून ही पूजा करायची असेल आणि वेळ जर जमत नसेल तर तुम्ही या 3 गोष्टी करू शकता. शिवपार्वतीचं स्मरण, पूजा, कथा आणि जागरण ह्या गोष्टी करायच्या आहेत. काही ठिकाणी असं मानलं जातं की हरतालिकेच्या रात्री केलेला जप आयुष्यभरासाठी मंगल लाभ देतो. विश्वास असो या नसो, ही परंपरा प्रेम, निष्ठा आणि आत्मविश्वासाचं एक प्रतीक आहे. हरतालिका आपल्याला काय शिकवते? मनामध्ये निष्ठा आणि श्रद्धा असेल तर देवही प्रसन्न होतो. तुम्हाला अजून अशा व्रतांच्या कथा, उपाय आणि रहस्य जाणून घ्यायचं आहे का? मग पुढील कथेसाठी तयार व्हा. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.